नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, अवघ्या काही दिवसांवरती अक्षय तृतीयेचा सण येऊन ठेपलाय. त्यामुळे मार्केटमध्ये सर्वत्र अक्षय तृतीयेची धामधूम पाहायला मिळते. यंदा दहा मेला शुक्रवारी अक्षय तृतीया सर्वत्र साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयेचा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही असं. त्यामुळे या महत्त्वाच्या दिवशी सोनं खरेदी, नवीन घरातील गृहप्रवेश, नवीन व्यवसायाला सुरुवात इत्यादी अनेक महत्त्वाच्या कार्यांचा शुभारंभ केला जातो. विशेष म्हणजे या दिवशी स्नान, दान आणि पूजा करणं महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान कुबेर यांचीही पूजा केली जाते. कुबेर देवता ही संपत्तीची देवता आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला कुबेर देवतेची पूजा करणं हे शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कुबेर देवतेची पूजा केल्यानं घरामध्ये धनाची कमतरता भासत नाही अशी धार्मिक मान्यता आहे. तर आज आम्ही तुम्हाला कुबेर देवता आणि अक्षय तृतीयेचा काय संबंध आहे त्याबद्दल सांगणार आहोत. माता लक्ष्मीला हिंदू धर्मामध्ये संपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर्याची देवी मानलं जातं. अगदी त्याचप्रमाणे भगवान कुबेर यांना संपत्तीचा देवता किंवा धनाचा देव मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अलकापुरी नावाच्या राज्यावरती राज्य करणारी जबाबदारी भगवान कुबेर यांच्यावरती देण्यात आली होती. याचसोबत कुबेर यांना स्वर्गातील संपत्तीचं रक्षण करण्याचीही जबाबदारी मिळाली होती. याच दरम्यान कुबेर यांना महादेवांनी धनवान होण्याचंही वरदान दिलं होतं. हे सर्व अक्षय तृतीयेच्या तिथीला घडल्याने याला धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेचा सण हा अतिशय वेगळा मानला जातो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीची खास पूजा केली जाते. या दिवशी कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यानं आर्थिक लाभ आणि व्यवसायामध्ये प्रगती होते असं मानलं जातं. तर त्यामुळेच अक्षय तृतीया आणि भगवान कुबेर यांचा फार जवळचा संबंध आहे. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.